नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी फेब्रुवारी 2024ची नमुना प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. सरावाची प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पेपर क्रमांक 1 प्रथम भाषा आणि गणित हा विषय समाविष्ट असणारा या ठिकाणी 150 गुणांचा हा पेपर आहे. 100 गुणांचा या ठिकाणी गणिताचा भाग आहे. फेब्रुवारी 2024मध्ये झालेल्या या प्रश्नपत्रिकेतील काही गणित आपण पाहिलेली आहेत. 2 व्हिडिओ यापूर्वी या ठिकाणी यूट्यूबला दिलेले आहेत. उर्वरित प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न आहे, एका व्यापाऱ्याने 2500 प्रति क्विंटल दराने गव्हाचे 300 पोती घेतली. अतिवृष्टीमुळे त्यापैकी 70 पोती धान्य खराब झाले. उर्वरित गव्हाची पोती त्याने 2700 रुपये प्रति क्विंटल दराने विकली तर त्याला या व्यवहारात नफा किंवा तोटा झाला, तो किती झाला? या ठिकाणी 2500 प्रति क्विंटल दरानं 300 पोती या ठिकाणी घेतली. खरेदी काढली पाहिजे याची 2500 गुणिले 300, 2500 गुणिले 300, 25 तिरक 75, 1 2 3 4 0. ओके, सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष, 7,50,000 ही खरेदी आहे. त्यानंतर पुढं काय झालं? 70 पोती धान्य खराब झालं म्हणजे 300 वजा 70 म्हणजे 230 पोती शिल्लक राहिली. खराब झालेली 70 पोती वजा केल्यामुळे 230 पोती. त्यानंतर 230 पोती त्याने 2700 रुपये प्रति क्विंटल दराने विकलेले आहेत. त्यामुळे 2700 गुणिले 270, 2700 गुणिले 270. ओके, 70 पोती खराब झालेले आहेत म्हणजे 230 पोती उरलेले आहेत. या ठिकाणी 230 पोती 2700 रुपये प्रति क्विंटल दराने विकलेले आहेत. त्यामुळं 2700 गुणिले या ठिकाणी 230 करणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा गुणाकार, 23 सत्ते एकसष्टाशे, एकसष्टाशे म्हणजे 161ला 1 हातच्या आले 16, 23 दोन्ही 46, 46 आणि 16 सहांचा 12, 4 1 5 आणि 1 6. या ठिकाणी 6,21,000, सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष, 6,21,000 ही विक्री झाली. म्हणजे या ठिकाणी ही जी खरेदी आहे 7,50,000 ती विक्रीपेक्षा मोठी आहे, त्यामुळे इथं तोटा झाला. तो किती झाला? 7,50,000 वजा 6,21,000.
0 0 0, 10मधून 1 गेला 9 उरले, इथं हातच्या दिला 5मधून या ठिकाणी 3 गेले उरले 2, 7मधून 6 गेला 1, 1,29,000 तोटा झाला, 1,29,000. अचूक पर्याय नंबर 2. पुढला प्रश्न, 3 दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्य सभागृहाच्या 1250 आसनापैकी पहिल्या दिवशी 12%, दुसऱ्या दिवशी 10%, तिसऱ्या दिवशी 4% आसने रिकामी राहिली, तर 3 दिवसात एकूण किती आसने रिकामी राहिली? तर 1250 म्हणजे 12% 1250चा काढायचा पहिल्या दिवशी. हे पहिला दिवस आहे. 100ला या ठिकाणी 12% आसनं रिकामी पडतात या ठिकाणी, तर 1250ला काय हे शून्य गेलेलं आहे, त्यामुळं 12 पंचे 60ला 0 0 गेल्यामुळे 125 गुणिले 12, 12 पंचे 60ला 0 हाताले 6, या ठिकाणी 12 दोन्ही 24 आणि 7 30ला 0 हाताले 3, 12 1 12 आणि 3 15, छेदस्थानी 10 आहे, भागिले 10 गेल्यामुळं 150 पहिल्या दिवशी आसनं रिकामी पडली. दुसरा दिवस काय होतोय पाहूया, किती आसनं रिकामी पडले? 10%, 100ला 10 तर 1250ला किती? ह्या वरच्या 2 शून्य खालच्या गेल्या, 125 आसनं रिकामी पडली. आता तिसरा दिवस काय अवस्था आहे? 4% आसनं रिकामी पडली, म्हणजे 4 छेद 100 गुणिले 1250, हे शून्य गेले, 125चे चौपट 500 आणि भागिले खाली 10 आहे, शून्य गेले म्हणजे 50. म्हणजे एकूण किती? पहिल्या दिवशी 150, दुसऱ्या दिवशी 125 आणि तिसऱ्या दिवशी 50. तिघांची बेरीज 5, इथं 5 5, 5 आणि 5 10 2 12 2 हातचे 1 आणि 3, 325 या ठिकाणी आसने रिकामी राहिली. अचूक पर्याय नंबर 3. त्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, 15 मार्चला सोमवार आहे, तर त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? आता मार्च महिन्याच्या ठिकाणी 31 दिवस आहेत. ओके, मार्च महिना 31 दिवस आहेत, 31 दिवस. आता 15 मार्च दिलेला आहे सोमवार, त्यामुळं 7 दिवसाचा एक आठवडा, 15 म्हणून 7 गेले उरले 8, पुन्हा इथं सोमवार. त्यानंतर पुन्हा 8 मधून 7 गेले, पुन्हा सोमवार. ओके, उरला 1 ना, 1 तारखेला सोमवार, 8 तारखेला सोमवार, 8 म्हणून 7 गेले, उरले 1. पुढे लिहितो 1 सोमवार. मग 1 तारखेला सोमवार, 2 तारखेला मंगळवार आणि 3 तारखेला बुधवार. आता 1 तारीख आपण धरलेली आहे. 1 तारखेला सोमवार, 2 तारखेला मंगळवार आणि 3 तारखेला बुधवार, हे 3 वार आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार 5 वेळा येणार आहेत. आता सोमवार, मंगळवार, बुधवार यापैकी पर्यायामध्ये कोणता वार आहे? सोमवार, मंगळवार, बुधवार. सोमवार, मंगळवार, बुधवार अचूक पर्याय नंबर 2. ओके. कोणता वार 5 वेळा असेल? बुधवार. इथं आपण पाहिलं मंगळवार पण 5 वेळा, बुधवार पण 5 वेळा, पण इथं पर्यायामध्ये बुधवार आहे. पुढला प्रश्न आहे 15 लिटर 200 मिली. 15 लिटर 200 मिली हे लिटर आणि मिली, आणि वजा 13 लिटर, वजा 13 लिटर 530 मिली, 13 लिटर 530 मिली यांची वजाबाकी करायची आहे. हे 0, 10मधून 3 गेले उरले 7, हे हातच्या दिला 12मधून 5 आणि 1 6 गेले उरले 6, हातच्या दिला इथं 15तून 13 आणि 1 14 गेले 1, 1 लिटर 670 मिली, 1 लिटर 670 इथं पण आहे बघा 1.670, पण 15 लिटर 200 मिली, 13 लिटर 500 मिली हे शब्दामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे आपण शब्दातलं उत्तर निवडायचं. 1 लिटर 600 मिली अचूक पर्याय नंबर 3. खालीलपैकी कोणत्या संख्येला 3ने निशेष भाग जातो? आता या ठिकाणी अंकांची बेरीज त्याला 12 अंकांची बेरजेला 3 भाग गेला की संख्येला जातो. पाहूया, 7 5 12 5 17 3 20ला 3 भाग जात नाही, ह्याला जात नाही. 7 आणि 1 8 3 11 3 14ला 3 भाग जात नाही. 9 8 17 5 22 आणि 23 भाग जात नाही, 23ला ह्याला जात नाही. तिसरा 3 आणि 2 5 आणि 5 10 2 12, अंकांची बेरीज 12 येते, 12ला भाग जातोय म्हणजे या संख्येला भाग जातोय. अचूक पर्याय नंबर 3, 3 निशेष भाग जातो. ओके. पुढं 14/35 हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? इथं संक्षिप्त आपण दिला तर कसा मिळतोय? 7 दुने 14 आणि 7 5 35 2/5 मिळतोय. बघा इथं पर्याय नंबर 2मध्ये छेद समान आहे, 8मधून 6 गेले उरले 2/5, 2/5 इथं मिळतोय पर्याय, अचूक पर्याय नंबर 2. ओके.
या ठिकाणी प्रणवला 24,17,300 रुपयाचा फ्लॅट खरेदी करायचा आहे, पण त्याच्याजवळ 7,12,300 रुपये आहेत. उर्वरित रक्कम त्याला बँकेतून कर्ज घ्यायचं आहे, तर त्याला किती रुपये कर्ज काढावे लागेल? या ठिकाणी 24,17,300, 24,17,300 वजा आता रक्कम त्याच्याकडे 7,12,300, 7,12,300. आता एवढी पाहिजे 24,17,300 एवढी आहे. आता किती लागणार आहे बँकेतून कर्ज घ्यायला? वजाबाकी केली पाहिजे. 0 2 तसे 3 3 गेले 0, 7 मधून 2 गेले 5, 1 गेला 0, 24 मधून 7 गेले 17, 1 लाख सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष 17,50,000, 17,05,000, 17,05,000, 17,05,000 रुपये म्हणजे 17,05,000 या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 1. ओके. इथं पुढचा प्रश्न आहे 63 क्रमांकचा, 12 तास 18 मिनिटं वजा 7 तास 45 मिनिटं बरोबर किती? 12 तास 18 मिनिटं आणि 7 तास 45 मिनिटं. इथं 18 मिनिटातनं 45 मिनिटं जात नाहीत, म्हणून 12 तासातले 60 मिनिटं काढायची. 1 तास काढायचं म्हणजे 60 मिनिटं काढायची आणि 60 आणि 18 78, मग 78मधून 45 वजा करायचं. या ठिकाणी 8मधून 5 गेले 3 आणि 7मधून 4 गेले उरले या ठिकाणी 3. इथं हाच्या दिला 7 1 7 वजा करायचे आहेत 12मधून, किंवा 11मधून 6 वजा करायचे आहेत. 12तनं 1 तास वजा 5 तास उरणार इथं, त्यामुळं 5 तास 33 मिनिटं अचूक पर्याय नंबर 2. 67वा प्रश्न आहे, रिकाम्या चौकडीत येणाऱ्या योग्य उत्तराचा पर्याय निवडा. या ठिकाणी 9,32,004 मधून कोणती संख्या वजा केली म्हणजे 5,59,896 संख्या मिळते. या ठिकाणी याचा अर्थ 9,32,004 मधनं ही संख्या आपल्याला 59,896 वजा केली की यातून ती संख्या वजा केल्यानंतर हीच मिळणार आहे संख्या, त्यामुळे या दोघांची वजाबाकी केली पाहिजे. पहा 14मधून 6 गेले उरले 8, इथं हाच्या घेतला नेतला, इथं 10मधून 9 आणि 1 10 गेले 0, हाच्या दिला 10मधून 8 आणि 1 9 गेला 1 उरला, हातच्या दिला 12मधून 9 आणि 1 10 गेले 2 उरले, हातच्या दिला 13तनं 5 आणि 1 6 गेले उरले 7, हातच्या दिला 9मधनं 1 गेला 8, म्हणजे 8,72,108, 8,72,108, 8,72,108 वजा करायला पाहिजे चौकडीमध्ये ही संख्या आवश्यक आहे. अचूक पर्याय नंबर 4.
पुढला प्रश्न आहे, 2 दशक अधिक 3 एकक अधिक 5 शतांश अधिक 8 दशांश बरोबर किती? या ठिकाणी पहा, दशांश चिन्हामध्ये इथं 8 दशक आहेत, 5 शतांश आहेत. ओके, 3 एकक आहेत. दशांश चिन्हाच्या डावीकडला पहिला अंक 3 एकक आणि 2 दशक, 23.85 अचूक पर्याय चौथा. ओके, इथं 2 72 आहे, 2 संख्यांची बेरीज 39.62 आहे. जर एक संख्या 1.259 असेल तर दुसरी एक संख्या कोणती? 39.62मधनं 1.259 वजा करायचं. 39.62 म्हणजे 39.620 वजा 1.259. ओके, पॉईंटच्या खाली पॉईंट दिला. 10मधून 9 गेला, उरला 1, हातच्या दिला. 5 आणि 1 6, 12मधून 6 गेले, उरले 6, हातच्या दिला. 6मधून 2 1 3 गेले 3, हातच्या दिला. 9मधनं 2 गेले 7, सॉरी 9मधून 1 गेले, हातच्या नाही, 9मधून 1 गेला 8, 3 3, 38.361 अचूक पर्याय नंबर 3. पुढला प्रश्न आहे, दसा दसे 7 दराने 5,000 रुपये मुदलावर 3 वर्षाचे सरळ व्याज किती? सरळ व्याज बरोबर आपण मदक भागिले 100 करतो, म्हणजे 7 गुणिले मुद्दल 5,000 आहे. ओके, गुणिले मदक दर 7 आहे आणि कालावधी 3 आहे, भागिले 100, 1 2 0 गेल्या, त्यामुळे 7 त्रिके 21, 21 गुणिले 50, 21 5 105 आणि हे 0, 1050 रुपये. अचूक पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी, नेहा दररोज प्रत्येकी 100 मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला 5 फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती किती अंतर चालत पूर्ण करते? आता 100 मीटर बाजू आहे, 100 मीटर बाजू असलेला त्रिकोणाकृती मैदान म्हणजे 100ची एक बाजू म्हणजे 3 बाजू आहेत, म्हणजे 100 त्रिक 300 मीटर, एक फेरा म्हणजे 300 मीटर, असे 5 फेऱ्या रोज काढते. 5 त्रिक 1500 मीटर रोज ती चालते 5 फेऱ्यानं. आठवड्यात विचारले, एक आठवड्यात म्हणजे 7 दिवसाला, 15 सत्ते 105 आणि या 2 शून्य म्हणजे 10,500 मीटर, याला 1000नं भागलं, किंवा 10 किलोमीटर आणि 500 मीटरवरती 10 किलोमीटर, 10,500 मीटर म्हणजे 10 किलोमीटर आणि 500 मीटर. अचूक पर्याय 10 किलोमीटर आणि 500 मीटर, अचूक पर्याय नंबर 4.
पुढचा प्रश्न आहे, खालील पदावलीचे योग्य उत्तर असणारा पर्याय निवडा. पहिला आहे पहा 24 वजा 12. आता 24मधून या ठिकाणी 12 गेले, उरले 12. पुढे काय म्हटलेलं आहे, अधिक 3 गुणिले 5 म्हणजे 5 त्रिक 15 अधिक करायचे, बरोबर 27. ओके, अचूक पर्याय पहिलाच आहे, बरोबर 27 आहे. पुढं पाहणार असेल तर पहा, 18मधून 8 गेले उरले, 18मधून 10 गेले उरले 8. 8 आणि 3 दोन्ही 6, 14 आलं, इथं 2 आहे. 15 गुणिले 12 180, 180 वजा 2 178 अधिक 4 182, हेही नाही, इथे 176 आहे. शेवटी 18 अधिक 30 भागिले 3 आहे, 3 10 30 आलं, 3 10 30, 18 आणि इथं आलेलं 10, 18 आणि इथं आलेलं 10 28 आलं, 3 10 30, 18 आणि 10 28. एक मिनिट, इथं 18 बरोबर तसंच अधिक 30ला 3 न भागलं 10 आलं, 10ला 2 न गुणलं 20 आलं, म्हणजे 18 आणि 20 38, इथं 32 आहे. म्हणजे फक्त केवळ पहिला पर्यायच आपल्याला अचूक योग्य उत्तर देणार आहे. 24 वजा 12 अधिक 3 गुणिले 5 बरोबर 27, पहिला पर्याय अचूक. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. 8 फेब्रुवारी रोजी आपली परीक्षा आहे, जवळ आलेली आहे. आपल्या मित्रांनासुद्धा या सराव प्रश्नपत्रिकेचा लाभ झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवा. Bhosalesirjakhale हे चॅनल आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पुढे क्लिक करा आणि एका पाठोपाठ एक शिष्यवृत्तीचे व्हिडिओ जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.